तास झाला, स्वाती फक्त एक साडी चूज करत आहे, अजून पण झालेली नाही. हे दाखवणारे वैतागल्यात हे दोघं पण, पण ही काय वैतागलेली नाही. मी बसून बसून वैतागलो. दादा, वैतागलाच ना रे तू?
कामाला आहे उद्या.
सांगू शकत नाही म्हणते. इथं साड्यांची दुकानं आहेत आणि भरपूर असं मटेरियल आहे जे आपल्याला घ्यायचं आहे, ते घेऊ शकतो इथं परवडणाऱ्यासारखं, असा विषय आहे इथं. नाही, खरंच खूप छान छान आहे. बघूया आता पुढं. इथं स्वाती साडी घ्यायला आलेली आहे. पहा साडीचं हे दुकान आणि माझ्या मागं आवाज भरपूर येत असेल तर पाऊस चालू आहे जोरात, पाहू शकताय. ते पत्र्यावर पाणी पडतंय, त्याचा आवाज आहे. तर आता चला, कुठली साडी घेते, काय घेते आणि माझा किती वेळ वाया घालवते ते बघूया आपण इथे.
कार्यक्रमात नेताना आले.
तास झाला, स्वाती फक्त एक साडी चूज करत आहे, अजून पण झालेली नाही. हे दाखवणारे वैतागल्यात हे दोघं पण, पण ही काय वैतागलेली नाही. मी बसून बसून वैतागलो. दादा, वैतागलाच ना रे तू?
कामाला आहे उद्या.
सांगू शकत नाही म्हणते. 3 तासानंतर स्वातीने फायनली एक साडी सिलेक्ट केलेली आहे. हा पण बळबळ हसायला हे पोरग बिचार, पर्याय नसून हसाले.
हे असू दे ना मॅडम. या हो, असू दे आता एवढं मी दाखवले माझ्या.
एवढ्या साड्या बघितल्या तिनं आणि निम्म्या परत ठेवायला लावल्यात आणि त्यातनं एकच साडी सिलेक्ट केलेली आहे हिनं आता.
एक नाही हो, दोन.
हा.
दोन सिलेक्ट केले.
दोन काय साड्या सिलेक्ट करते ही. तर दुपारी आम्ही जवळजवळ 3 वाजता आलो होतो गांधीनगरला आणि आता वाजलेत बघा 7:15 होत आले, 7:15. तर स्वातीने फक्त एकच साडी चूज केल्या तर 7:15 वाजवल्यात आणि मी शर्ट पॅन्ट चूज केला ते 15 मिनिटात चूज केलाय. आणि त्यात आता जरा बारीक पाऊस चालू आहे, अजून गांधीनगरमध्येच आहे. तर ही शॉपिंग परवडत नाही हो खरंच, वैतागून जातोय वैतागून. <laughs> कारण नुसतं तिथं ढीग मांडला होता साड्यांचा. नाही हे नको, ह्यात ती दाखवा, त्यात ती दाखवा, त्यात ती दाखवा. मला आता असं वाटलं होतं मस्त गाद्या हातरल्या होत्या तिथं जाऊन झोपावं, पण कसं आहे, दुकान असल्यामुळं झोपता आलं नाही मला. खरंच वैतागलोय मी.
लई वेळ लावला स्वातीने. अजून मग आम्हाला डीमार्टला जायचं होतं. आता बघू, पॉसिबल झालं तर जाणार, नाहीतर मग घरी जाणार. बघूया आता वातावरण कसं आहे पुढं, त्याच्यावर अवलंबून आहे. तर आता इथनं गाडी काढायला चाललोय मी. गाडी पार्किंगमध्ये लावल्या, गाडी काढतो आणि स्वातीला तिथं थांबवले मागं सामान घेऊन, मग मी जातो गाडी घेऊन.
तर साहेब मला लय ओरडलेत, कारण मी खरंच त्यांचा खूप वेळ घेतला. कारण बायकांची खरेदी म्हणल्यावर साडी एक जरी घ्यायची म्हणली तरी 100 काढायला लागतात आणि त्याच्यातून एकच चॉईस केली. केली त्या 4-5, खरं आम्हाला एकच घ्यायची होती म्हणून एकच घेतली. तर आणि नऊवारी साड्या सुद्धा बघितल्या होत्या आम्ही, कारण आम्हाला अजून एक नऊवारी साडी घ्यायची होती, हो की नाही?
होय,
आणि सिलेक्ट पण केलती आणि लास्ट टाइमला परत ठेवली. <laughs> तर असं झालंय आमचं. आणि त्या साडीसाठीच आम्ही खूप म्हणजे अगदी 1 तास त्याच्यामध्येच घातलाय, एक साडीसाठी.
एक तास होय.
एक म्हणजे एका साडीसाठी हो, त्या नऊवारी साडीसाठी.
मला प्रामाणिकपणे सांग, मी जो आता हे ड्रेस सिलेक्ट करायचा होता मुलांचा, किती वेळा सिलेक्ट केला?
हा हा, यांनी 5 मिनिटात सिलेक्ट केला.
लई लई तर मी म्हणतो 15 मिनिटं जरा.
<laughs> हो.
15 मिनिटात मी ड्रेस सगळा सिलेक्ट केला.
होय होय,
बाकी सगळा वेळ हिनं समजून घ्या.
मीच घेतला. आता काय करणार, असू द्या. बायकांची खरेदी म्हणल्यावर हे असंच असतं आणि असंच असणार आहे.
आज दुपारी मला झोपायचं होतं, जरा झोपायला दिली नाही अजिबात. पहिला जाऊन येऊया म्हटली, पण मला कुठं माहित होतं हे मागचं रामायण की डायरेक्ट संध्याकाळच करणार मला ही घरी यायला.
मागचं रामायण. तुम्ही मला अजून ओळखलं नाही का हो? एवढे वर्ष, 18 वर्ष पूर्ण झाले आपल्या लग्नाला.
म्हणूनच मी शॉपिंगला येत नाही. मी सुरुवातीला तुला ओळखलं होतं.
<laughs>
एवढं काय आता तुझ्याबरोबर यायला कोण नाही म्हणून मला यायला लागलं.
आणि यांनी मला लग्नाच्या आधी एक प्रश्न विचारला होता. आम्ही पहिल्यांदा तुळशी मार्केटमध्ये गेलतो ना लग्नाच्या आधी, तर मला म्हणले होते काय खरेदी करायची आहे का? <laughs> मी म्हणलं नाही, लग्नानंतर करायची.
हिला तेव्हा मी चांगली ऑफर दिली होती लग्नाच्या आधी. आमचा साखरपुडा झाला होता, त्यानंतर मी हिला चांगली ऑफर दिली होती की तुला काय खरेदी करायचं तर कर, मी आहे तुझ्या बरोबर शॉपिंग करायला.
<laughs> हम्म.
तेव्हा नाही म्हणली, आणि आता आता मी नाही म्हणतोय.
आता <laughs> तर नाही, म्हणजे कसं, मी त्यावेळेला का नाही म्हणले, कारण त्यावेळेला एवढा वेळ बघून तुम्ही मला नाकारला असता तर काय केलं असतं म्हणलं.
अच्छा.
ये राजे. <laughs> तर अशा गोष्टी झालत्या, म्हणून साहेब चांगल्या जाळ्यात फसले. तर आता आम्ही घरी चाललोय कारण अंधार झालाय. डीमार्टला जायचंय ना?
आता काय करावं मला तर काय कळना वाटत.
जाऊया की एक तासात आवरूया, कारण त्याच्यात काही चॉईस करायचं नसतंय, घ्यायचं आणि घरी यायचंय असं आहे. हो ना? <laughs> रागाने बघता ते माझ्याकडं. <laughs> बरोबर आहे, साहजिक आहे. मी पण समजून घेते, पण त्यांनी पण समजून घ्यायला पाहिजे माझी खरेदी.
ट्रॅफिक जाम. डोकं भिजले माझं सगळे बघ. हो, सगळं पाणी आहे बघ. सगळं भिजत गेलो मी. छत्री आणली नाही त्यात. बाईसाहेबाला एवढी हाऊस शॉपिंगची, छत्री बित्री सगळं विसरून आले घरी.
मी विसरले तर तुम्ही तर घेत जावा की.
तेवढंच राहिलं आता.
पिशव्या घ्यायच्या, पर्स घ्यायची, सगळं घ्यायचं. पैसे घ्यायचे.
पर्स ही फक्त नावाला घेत्या, पैसे सगळे माझ्याकडनं जात्यात.
ओ.
विचारा हिला कुणी पैसे दिले.
तुम्ही पण दिले आणि मी पण दिले. हा.
हिनं कसे दिले माहित आहे का?
दोघांनी दिले.
जर आता 100% समजा 100 रुपये द्यायचे आहेत दुकानदाराला, तर हिनं 20 रुपये दिलेत आणि 80 रुपये मी दिलेत. असा खेळ झालाय.
मग आता मला सांगा, बायकाच घरात बचत करतात ना?
अरे मग बचत करता, मग ते बचत केलेले पैसे तर खर्च करा ना इथं.
<laughs> अहो, नवऱ्याकडून पण बचत करायची असते माहितीये का?
का इथं पण नवऱ्यालाच?
<laughs>
अवघड झाला बाबा विषय. त्यात या महिन्यात सण आहे, गणपती आहे, रक्षाबंधन आहे. उसका कुछ लेना देना नहीं है बायको को.
लेना है ना, देना आपको है. <laughs> काय?
होय.
तर बघूयात आता डीमार्टला जायचंय का नाही अजून.
निश्चित नाही.
कन्फ्यूज आहे, <laughs> कारण टायमिंग खूप झालंय. घरी जाऊन अजून स्वयंपाक करायचा आहे, त्यामुळे बघायला लागणार आहे. तर बघूयात आता.